मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करत स्थानिक गुन्हे शाखा व सटाणा पोलिसांनी कामगिरी करत दोघा सराईतांना ताब्यात घेतलंय. 19 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास सटाणा पोलीस स्टेशन हद्दीतील ठेंगोडा गावातील गणपती मंदिरातील दानपेटी तसंच पितळेची गणपतीची मूर्ती असा एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरी केला होता. तसेच चांदवड शहरातील रेणुकादेवी मंदिरात देखील 18 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञातांनी चोरीच्या इराद्याने मंदिराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. मंदिर चोरीच्या गुन्ह्यांचे समांतर तपासात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सटाणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक योगेश पाटील यांच्या पथकांनी यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळांवर मिळून आलेले तांत्रिक पुराव्यांचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सराईत गुन्हेगारांना येवला बस स्टँड परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले. यामधील भगवान पिंगळे, भाऊराव पवार या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता या दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. या दोघांनाही गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनात अतुल बोरसे करीत आहेत. यातील आरोपी भगवान पिंगळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही मनमाड शहर पोलीस स्टेशन व रेल्वे पोलीस स्टेशन मनमाड या ठिकाणी जबरी चोरी व चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. या आरोपींकडून आणखी चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यताही पोलिसांकडून वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, अतुल बोरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे योगिता कोकाटे, हर्षल भोळे, नवनाथ सानप, सतीश जगताप, प्रवीण गांगुर्डे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, संदीप नागपुरे, योगिता काकड, रावसाहेब कांबळे, नवनाथ वाघमोडे, प्रीतम लोखंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, ज्ञानेश्वर सानप, अस्मिता मढवई, केतन कापसे, तानाजी झुरडे यांच्या पथकाने मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणून या दोनही आरोपींना ताब्यात घेतले. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.